Hello guys, कशा आहे तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओ अपलोड झालेले नव्हते, तर आज मी तुम्हाला मोत्याच्या कमळ फुल कसं बनवायचं ते शिकवणार आहे. तर तुम्ही माझ्या आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया हे मोत्याच्या कमळ दिसतं कसं आणि त्याला बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा मोत्याचा कमळ, त्याला बनवायला आपल्याला इथे मी पांढरे कलरचे मोती, लाल कलरचे मोती, नायलॉन धागा, सुई आणि कात्री घेतलेली आहे. तर मी सर्वप्रथम सुईमध्ये धागा ओवून घेते. मैत्रिणींनो, मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी अशी 4-5 गाठ मारून घेतली आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला धाग्यामध्ये 7 लाल कलरचे मोती घ्यायचे. मी इथे 7 लाल कलरचे मोती घेतलेले आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये 2 पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि परत धाग्यामध्ये आपल्याला 5 लाल कलरचे मोती घ्यायचे. तर असे धाग्यामध्ये मी पहिले सुरुवातीला 7 लाल कलरचे मोती, 2 पांढरे मोती आणि परत लाल कलरचे 5 मोती असे 14 मोती घेतलेले आहे. आता आपल्याला हा एक वरचा एक मोती हा सोडून द्यायचा आहे आणि हा जो दुसरा लाल कलरचा मोती आहे त्या मोत्यांमधून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल आणि 2 पांढरे असे 5 मोती घ्यायचे आहे. आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्या जो वरच्या लाल कलरचा मोती आहे त्या मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि धाग्यामध्ये इथे आपल्याला आता आपण 5 लाल कलरचे मोती घेतले आणि हा जो शेवटचा मोती आहे त्या एकच लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचे. आता धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल आणि 2 पांढरे असे 5 मोती घ्यायचे आणि धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचे. आणि आता हा जो आपण ज्या लाल मोत्यांमधून सुई काढली त्या तो एक मोती, 2, 3 आणि 4, चौथा जो लाल मोती आहे त्या लाल मोत्यांमधून सुई आता आपल्याला असं वरच्या दिशेने बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचं आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे आणि 3 लाल असे 5 मोती घ्यायचे. आणि हा जो पांढऱ्याच्या वरती जो लाल मोती आहे त्या मोत्यांमधून सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला परत 5 लाल कलरचे मोती घ्यायचे. इथे आता इथे मी 5 लाल कलरचे मोती घेतलेले आहे. तो एक वरचा मोती सोडून द्यायचा आणि हा जो दुसरा मोती आहे त्या मोत्यांमधून सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची.
इथे मी 5 लाल कलरचे मोती घेतले आणि एक वरचा मोती सोडून दुसऱ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता धाग्यामध्ये आपण 3 लाल आणि 2 पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि हा जो पांढऱ्या मोतीच्या वरचा लाल कलरचा मोती आहे त्या एक मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला 5 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि हा पांढरा मोती आहे त्याच्या खालचा जो लाल मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि आता धाग्यामध्ये परत आपल्याला 3 लाल आणि 2 पांढरे असे 5 मोती घ्यायचे. तर आता धाग्यामध्ये मी 3 लाल आणि 2 पांढरे मोती घेतले आणि ज्या मोत्यांमधून आपली सुई निघाली आहे ते एक मोती आणि 2 3 4 चौथा जो लाल मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि परत धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे आणि 3 लाल असे 5 मोती घ्यायचे. आणि या पांढऱ्याच्या वरचा जो एक लाल मोती आहे त्या एक लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. सर्वीकडे आपल्याला 5-5च मोती घ्यायचे, पण कुठे लाल आणि कुठे पांढरे घ्यायचे ते आपण इथे लक्षात ठेवायचे, म्हणून तुम्ही माझा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. आता मैत्रिणींनो आपल्याला या सर्व मोत्यांमधून पहिले सुई वरून खाली या लाल मोत्यापर्यंत आणायचे. तर मैत्रिणींनो आपल्याला पहिले हे 4 लाल मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आणि आता हा एक मोती सोडून द्यायचा आणि परत हा जो लाल आहे खालचा दुसरा नंबरचा त्या 1 2 3 4 5 6 6 मोत्यांपर्यंत आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा नीट व्यवस्थित घट ओढत जायचं. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 5 लाल कलरचे मोती घ्यायचे. आता धाग्यामध्ये आपण 5 लाल कलरचे मोती घेतले आणि हा जो पांढऱ्याच्या खालचा लाल कलरचा मोती आहे त्या एक मोत्यांमधून पहिले आपल्याला सुई बाहेर काढायची.
तर मैत्रिणींनो, अशा आपण पहिले हे मधल्या भागपासून सुरुवात केली आहे. तर आपला एक साईडचा भाग झालेला आहे. आता आपल्याला या साईडचा भाग करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण आता इथे 4 मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढायची. पहिले आपण हे लाल मोत्यांमधून आणि खालचे जे हे 2 आणि हे 2 हे 4 लाल कलरचे मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई पहिले बाहेर काढायची आहे. पहिले आपण सेंटरचा भाग केला, नंतर एक साईडच्या, आता आहे दुसरी साईडचे आपण करतोय. आता परत आपण जिथे सुरुवात केली होती तिकडेच आपली सुई परत बाहेर आलेली आहे. धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल कलरचे मोती आणि 2 पांढरे कलरचे असे 5 मोती घ्यायचे. 3 लाल आणि 2 पांढरे. आणि हा जो चौथा मोती 1 2 3 4 चौथा मोती आहे त्या मोत्यांमधून सुई अशी वरच्या दिशेने आपल्याला बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला सेम इथे आपण जसं केलं तसंच आपण करायचं आहे. पहिले 2 पांढरे घ्यायचे आणि परत 3 लाल. आणि हा जो पांढऱ्याच्या वरचा लाल आहे त्या एक लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. परत धाग्यामध्ये आपल्याला 5 लाल कलरचे मोती घ्यायचे. आता आपली तिसरी पाकळी तयार होते. हे 2 पाकळी तयार झाली आणि कमळाची आपली तिसरी पाकळी तयार होते. आणि हा जो पहिला मोती सोडून द्यायचा, दुसऱ्या मोत्यांमधून आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला 3 लाल कलरचे मोती, 3 लाल कलरचे मोती आणि 2 पांढरे मोती घ्यायचे. आणि हा पांढऱ्या कलरचा वरचा जो लाल मोती आहे त्या एक लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये आपल्याला 5 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि पांढऱ्याच्या खालचा जो लाल कलरचा मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये 3 लाल आणि 2 पांढरे मोती घ्यायचे. आणि हा चौथा जो लाल मोती आहे खालून चौथा 1 2 3 4 ज्या चौथा मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे आणि 3 लाल असे 5 मोती घ्यायचे.
2 पांढरे आणि 3 लाल असे 5 मोती घ्यायचे. आणि या पांढऱ्याच्या वरचा लाल मोती आहे त्या एक मोत्यांमधून पहिले आपण सुई बाहेर काढायची आहे. आपण आता मोती न घेता 1 2 3 4 4 लाल मोत्यांमधून सुई पहिले वरच्या दिशेवर वरती काढायची आपल्याला सुई. आणि हा एक मोती सोडून द्यायची आहे. परत आपल्याला ह्या सर्व मोत्यांमधून 1 2 3 4 5 6 7 7 लाल मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची. एक वरचा मोती सोडून द्यायचं आहे आणि हा 7 लाल कलरचे मोती आहे त्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत आपल्याला धाग्यामध्ये 5 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि हा जो पांढरा मोती आहे त्या मोत्याच्या खाली जो लाल मोती आहे त्या एक लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि आता आपण या 3 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि इथे गाठ मारून घ्यायची. तर मैत्रिणी, अशा रीते आपला कमळचा फूल तयार झाला. तर तुम्हाला हे कमळचं फूल कसं वाटलं ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर मैत्रिणी, तुम्हाला पण हा कमळचा फूल आवडला असेल आणि तुम्हाला पण कमळाची महिरप बनवायची असेल तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ते कशी बनायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. पण तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला माझ्या आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.